इथे इथे.
झाडाची.
झाडाची. कसली सावली पडले? झाडाची. मग इथे ऊन काय आहे रे? इथे ऊन आहे ना? का ऊन आहे इकडे?
इथं झाड नाही.
घर नाही, बरोबर. इथे झाड पण नाही आणि
घर पण नाही.
आणि ऊन कशामुळे पडतं?
झाडामुळं.
ऊन पडलाय ना?
आकाशामुळे.
कशामुळे ऊन?
सूर्य मामाच्या.
सूर्य मामा मुलं, बरोबर. आता आपण आपली सावली बघूया. आता मी माझी सावली बघणार. ही कोणाची सावली आहे? माझी. कोणाची? माझी. आता तुम्ही तुमची सावली दाखवायची प्रत्येकाने. हा सो चल पटकन तुझी सावली दाखव आम्हाला कुठे आहे. Very good. नाही, तू चल मध्ये मध्ये चल, मध्ये पुढे पुढे दाखव तुझी सावली. तुझी सावली.
तुझी सावली दाखव.
बघ, कुठे आहे तुझी सावली? कुठे दिसते?
तिथं.
ही बघ. हा, मग
पुन्हा एकदा बघ, पुन्हा बघ. तुझी सावली.
पुन्हा पुन्हा बघ, पुन्हा बघ तुझी सावली.
तू बघ, तू हल्ली का तुझी सावली पण हलते ना. हा, ही बघ, ही खाली खाली.
खाली ती बघ, खाली. हा, आता आता थांब थांब थांब. आता इथे दाखव, इथे कुठे आली ती? कुठे दाखव सावली. हा, बरोबर.
Very nice.
दिया चल, बघ कुठे आहे तुझी सावली. बरोबर, व्हेरी गुड. दाखव सावली. Very good. चल वेदा, चल मध्ये मध्ये मध्ये.
इकडे.
आणखी मध्ये ये थोडी. हा, आता सावली शोध कुठे आहे तुझी?
बघ तुझी सावली कुठे
तुझी सावली दाखव.
तुझी सावली कुठे आहे बघ?
नाही.
बघ खाली, खाली बघ, खाली बघ.
तुझी आहे बघ. हा, तू हाल थोडी हाल, ती सावली हालेल बघ. हल्ली? कुठे आहे दाखव. हा, बरोबर. चालते चाल मध्ये ये.
जा पुढे अजून.
हा, कुठे सावली तुझी? सावली दाखव मला. कुठे दिसते तुला? कुठे आहे? ही माझी आहे. ही बघ, ही माझी आहे. हा माझा हात. तुझं दाखव. तुझा हात हलतोय तो कुठे आहे खाली दाखव मला. सावली दाखव हाताची. हात, हात.
खाली बघ, खाली खाली.
बघ. हा बघ.
इकडे इकडे.
तो बघ. हा. चल राधना, चल. हाताची सावली दाखव तुझ्या हाताची. कुठे पडते बघ. हा, व्हेरी गुड. सारा चल. कुठे सावली दाखव. सारा, सारा, थांब, थांब, थांब. कुठे सावली तुझी? कुठे? खालती.
खालती.
मायरा ये, मायरा.
मायरा जा, मायरा.
मायरा ये. सावली.
सावली दाखव तुझी.
तुझी तुझी ही माझी आहे. तुझी झाडू चल आपला. आपली सावली बघ कुठे आहे, शोध. कुठे आहे? कुठे आहे तुझी सावली? ही माझी आहे. तुझी? तुझी ही बघ.
तसं नको.
ही तुझी सावली.
ते झालं तुझं?
नाही ते जा.
टीचर साडी घालते.
सावली कुठे?
सावली, हाताची सावली दाखव. हाताची कुठे आहे? बरोबर. सावली कुठे आहे तुझी? कुठे आहे? इथे, इथे. ही बाई. ही काय आहे? सावली.
माझी बारी ना, माझी बारी.
तुझा झाला तन्मय?
तन्मय झाला नाही, तन्मय राहील.
तन्मय ये. दाखव सावली. तन्मय, सावली दाखव. टीचर, नवीन टीचरांना सावली दाखव तुझी.
कुठे बाळा सावली तुझी? ती समोर दिसते ती सावली आहे का? हा, समोर दिसते ती सावली. कुठे ग तुझी सावली? अरे वा, व्हेरी गुड, पटकन कळलं तुला.
ये पार्थवी, ये.
पार्थवीला तसं नाही करायचं.
पार्थवी, कुठे सावली आहे?
टीचर नाही.
हा. मला वाटतं असं समोर येतंय. चल टिटू. टिटूचे दोन याच्यात नंबर आलेत.
अरे वा.
3 वर्ष झालेत तरी पण.
सावली दाखव तुझी.
सावली दाखव.
ती बघ. ती तुझी, तुझी वाली, तुझी वाली.
तुझी.
हा, ही बघ.
कोण राहिलंय? वेदा झाली? झाले सगळे?
इकडे इकडे. तुम्ही झाला.
झालंय. चला ये.